मी
मी राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
दादा असं जा. Thank you दादा. हो दादा, दोन मंगल प्रभात लोढांचं नाव घेतो.
जय हिंद.
हा हा चालेल
श्री दिलीप सोपल, श्री मंगल प्रभात लोढा, श्री भास्कर जाधव.
साहेबा, ये ना, अशी जाऊ ना.
असणार आहे, त्यामुळे दहा मिनिटात येतोय मी.
मी दिलीप सरोजिनी गंगाधर सोपल विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ
मी मी
बघा, भास्कर जाधव पर्यंत वाचलंय,
घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
पर्यंत पुकारलंय, परंतु एक एक मारायची परत एक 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 पुढे येतो.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
तीन तीन नाव ठेवू इथे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री मंगल प्रभात लोढा, श्री भास्कर जाधव, श्री विनय कोरे, डॉक्टर नितीन राऊत.
मी
महाराष्ट्रीय संत शक्ति तथा सज्जन शक्ति प्रमाण अहम मी मंगल प्रभात प्रेम कंवर गुमानमलजी लोढा या विधानसभा सदस्य निर्वाचित अस्मि. ईश्वरस्य नाम्ना शपे यदः विधिना स्थापित भारतस्य संविधान प्रति सत्य श्रद्धा निष्ठा च धारयिष्ये तथा भारतस्य प्रभुता अखंडता च अक्षुण्णः रक्षयिष्यामि तथा यत् पदः ग्रहीतुम् अहम् उद्यत अस्मि तस्य कर्तव्यानि श्रद्धापूर्वक निर्वक्ष्यामि.
Raut doctor Nitin Wadettiwar.
साहेब, मी
विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करतो.
मी डॉक्टर नितीन तुळजाबाई काशीनाथ राऊत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने तथागत गौतम बुद्ध साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय भीम, जय संविधान.
श्री विजय वडेट्टीवार, श्री बावनकुळे चंद्रशेखर.
मी
मी विजय नामदेवराव वडेट्टीवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय भीम.
बावनकुळे श्री चंद्रशेखर, त्यानंतर आव्हाड श्री जितेंद्र.
मी
मी चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
कोणाचं घे ना भास्कर जाधव.
श्री जाधव भास्कर भाऊराव, त्यानंतर श्री आव्हाड जितेंद्र. नाही, घेऊ द्या, त्यांचा अगोदर पुकारलं होतं. या सर, या. भास्कर.
मी
मी भास्कर सौभाग्यवती सुमित्रा भाऊराव जाधव गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
सही करा.
श्री जितेंद्र आव्हाड, त्यानंतर अब्दुल सत्तार.
मी
मी जितेंद्र लीला सतीश आव्हाड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय भीम, जय शिव फुले शाहू आंबेडकर, जय संविधान.
श्री अब्दुल सत्तार, त्यानंतर अमित देशमुख.
ओ आव्हाड, सही करून जावा ना.
यस, जय महाराष्ट्र.
मी
मी अब्दुल सत्तार अब्दुल नबी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो. अल्लाह ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्यावर प्रस्थापित झाले असे भारतीय संविधान भारताची सर्व बहुमता व एकात्मता उन्नीत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
बस बस
जय महाराष्ट्र.
श्री अमित देशमुख, त्यानंतर श्री शेख असलम. श्री अमित देशमुख, त्यानंतर श्री असलम शेख, त्यानंतर सावंत तानाजी.
हे बाळासाहेबांचा जय महाराष्ट्र. मी
मी अमित वैशाली विलासराव देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री असलम शेख आणि त्यानंतर डॉक्टर तानाजी सावंत.
साहेबां ठीक आहे ना? तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद. मी
मी असलम शेख रमजान अली विधानसभाचे सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्य प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झालेले आहे असे भारतीय संविधानबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता ते जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय संविधान.
डॉक्टर तानाजी सावंत, त्यानंतर श्री आदित्य ठाकरे, त्यानंतर श्री विजयकुमार देशमुख.
मी
मी प्राध्यापक डॉक्टर तानाजी भिवराबाई जयवंत सावंत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय महाराष्ट्र.
श्री आदित्य ठाकरे, त्यानंतर श्री विजयकुमार देशमुख आणि त्यानंतर श्री सुरेश धस.
मी
मी आदित्य रश्मी उद्धव ठाकरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले असे भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कार्य मी हाती घेतले आहे, घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
श्री विजयकुमार देशमुख, त्यानंतर श्री सुरेश धस.
मी
मी विजय लीलावती सिद्धरामप्पा देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो. ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेतले आहे घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री सुरेश धस, त्यानंतर श्री विश्वजित कदम आणि त्यानंतर श्री सुनील प्रभू.
मी
मी ध सुरेश सुमनबाई व सुमिताबाई रामचंद्र धस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
हो, याच्यानंतर. हो हो. श्री विश्वजित कदम, श्री सुनील प्रभू, डॉक्टर ज्योती गायकवाड.
मी
मी डॉक्टर विश्वजीत विजयमाला पतंगराव कदम विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेतलं आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय महाराष्ट्र, जय हिंद आणि जय शिवराय.
श्री सुनील प्रभू, डॉक्टर ज्योती गायकवाड, श्री कृष्णा खोपडे.
Thank you.
मी म्हणलो होतं ना तुम्हीच आहेत.
मी
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून मी सुनील सौभाग्यवती जयश्री वामन प्रभू विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
तिसरी टर्म आहे तरी इतकं लांब कसं? आणि एका
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आणि हे व्हीप आहे. डॉक्टर ज्योती गायकवाड, त्यानंतर श्री कृष्णा खोपडे आणि त्यानंतर श्री अमित झनक.
ये बघ. Thank you. धन्यवाद. आणि आणि अँटी कॅबिन तुम्ही घ्या. तुमची कॅबिन आमची. मी
मी डॉक्टर ललित डॉक्टर ज्योती ललिता एकनाथ गायकवाड विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.
श्री कृष्णा खोपडे, त्यानंतर श्री अनिमी अमित झनक, त्यानंतर श्री अमीन पटेल.
जय श्रीराम.
मी मी
मी कृष्णा कमलाबाई पंचमराव खोपडे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे. ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम.
श्री अमित झनक, त्यानंतर श्री अमीन पटेल, श्री प्रशांत बंब.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
श्री अमीन पटेल,
मी
मी अमीन दौलत अमीर अली पटेल विधानसभा सदस्याचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले असे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताच्या सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहोत ती निष्ठापूर्वक पार पाडेल. जय संविधान.
श्री प्रशांत बंब, त्यानंतर श्री रवी राणा आणि त्यानंतर श्री प्रताप सरनाईक.
मी
मी प्रशांत कंचन बन्सीलालजी बंब विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री रवी राणा, त्यानंतर श्री प्रताप सरनाईक आणि त्यानंतर श्री दिलीपराव बनकर.
मी
मी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. मी रवी सविता गंगाधर राणा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलेलो आहे असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारा स्थापित झाल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारत भारताच्या सर्वभाव एकात्मता खरी श्रद्धा निष्ठा बाळगीन. भारतीय संविधाना उत्पन्न उत्पन्न राखण्यास राखण्यास आणि जे कर्तव्य मी हाती घे घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री प्रताप सरनाईक, त्यानंतर श्री दिलीपराव बनकर आणि त्यानंतर प्रकाश आबिटकर.
मी
मी प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक सिद्धिविनायकाच्या साक्षीने शपथ घेतो की विधानसभेचा सदस्य म्हणून मी निवडून आलो असून ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
श्री दिलीपराव बनकर, श्री प्रकाश आबिटकर,
मी
मी प्रकाश सुशीलादेवी आनंदराव आबिटकर राधानगरी विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री अजय चौधरी, श्री राहुल पाटील, श्री संजय पोतनीस. नाही.
Thank you. मी
साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर राहुल पाटील, श्री संजय पोतनीस आणि त्यानंतर श्री आकाश फुंडकर. फुंडकर नाही.
बघू आता. हा? मी
मी संजय गोविंद पोतनीस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री सुनील राऊत, त्यानंतर श्री महेश दादा लांडगे, त्यानंतर श्री नारायण पाटील.
मी
मी सुनील राजाराम राऊत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे असे भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठेपूर्वक पार पाडीन. जय महाराष्ट्र.
श्री महेशदादा लांडगे, त्यानंतर नारायण पाटील, त्यानंतर श्री बालाजी कल्याणकर.
बनकर.
मी
हा, श्री दिलीप बनकर.
मी दिलीपराव भीमाबाई शंकरराव बनकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री महेशदादा लांडगे, श्री महेशदादा लांडगे, श्री अमित झनक.
मी
मी महेश हिराबाई किसनराव लांडगे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री नारायण पाटील, श्री बालाजी कल्याणकर, श्री अमित झनक.
मी.
मी नारायण शारदादेवी गोविंदराव पाटील दोनशे चव्वेचाळीस करमाळा मतदार सभेचा सदस्य म्हणून निवडून आलो आहे. ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घे- घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय महाराष्ट्र.
श्री बालाजी कल्याणकर, त्यानंतर श्री अमित झनक.
मी
मी बालाजी सुभद्रा देवदासराव कल्याणकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकमता उन्नत राखीन. आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
श्री अमित झनक, त्यानंतर श्री विकास ठाकरे आणि त्यानंतर श्री नितीन कुमार देशमुख.
मी
मी अमित शोभा सुभाषराव जनक विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
thank you.
भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हो बळीराजा, जय जवान, जय किसान, जय संविधान.
श्री विकास ठाकरे, त्यानंतर श्री नितीन कुमार देशमुख.
हो, सही करा. नाही सही केली.
नाही, संविधान.
मी
मी विकास निर्मला पांडुरंग ठाकरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे पूर्वक पार पाडीन. जय संविधान, जय विदर्भ.
श्री नितीन कुमार देशमी देशमुख, श्री शिरीष कुमार नाईक, श्री शेखर निकम, श्री रोहित पवार.
मी.
मी नितीन भिकनराव देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठेपूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शिरीष कुमार नाईक, श्री रोहित पवार.